मांजर्डे तालुका तासगाव येथील दत्तनगर परिसरातील रस्त्यालगत असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये एम डी ड्रग्ज बनवण्यासाठी लागणारा अकरा लाख सदोतीस हजार रुपये किमतीचा कच्चा माल जप्त केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि तासगाव पोलिसांच्या पथकाने ही संयुक्त कारवाई केली. इरळी तालुका कवठेमहांकाळ येथे बनवण्यात येणाऱ्या एम डी ड्रग्जसाठी मांजर्डेतून कच्चा माल पुरवण्यात येत असल्याचे स्पष्ट झाले. मुंबई पोलिसांनी प्रसाद बाळासाहेब मोहिते राहणार मांजर्डे याला अटक केली होती. रविवारी त्याच्याच घरातून कच्चा माल जप्त केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि तासगाव पोलीस यांना इरळी येथे जप्त केलेल्या एम डी ड्रग्जचे मांजर्डीत कनेक्शन असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार रविवारी सकाळी मांजर्डे येथील दत्तनगर परिसरात संशयित प्रसाद मोहिते याचे वडील बाळासाहेब रंगराव मोहिते यांच्या गट नंबर तीनशे छप्पन्न ब रानात असलेल्या घरावर छापा टाकला. घराच्या मागे असलेल्या शेडमध्ये पोलिसांना क्लोरोफॉर्म व ॲसिड असलेले बॅरल मिळून आले. क्लोरोफॉर्मचे पंधरा बॅरल व ॲसिडचे बारा कॅन सापडले. एकूण अकरा लाख सदोतीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. एम डी ड्रग्ज बनवण्यासाठीचा हा कच्चा माल मांजर्डे येथून इरळी येथील कारखान्यात पाठवला जात होता. इरळी येथे एम डी ड्रग बनवल्यानंतर ते राज्यात इतरत्र पाठवले जात होते, अशी माहिती पोलीस तपासात उघड झाली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे, तासगावचे निरीक्षक सोमनाथ वाघ, सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, उपनिरीक्षक कुमार पाटील, सागर टिंगरे, सहाय्यक फौजदार मुलानी, बिरोबा नरळे, अमोल ऐदाळे, बाळासाहेब मदने, दरिबा बंडगर, अविनाश घोरपडे, नायब तहसीलदार धनश्री स्वामी, ड्रग्ज निरीक्षक राहुल कारंडे, प्राण अनिल पवार, संदीप गुरव, प्रदीप पाटील, लहू जाधव आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी कारवाई केली आहे. मुंबई पोलिसांनी यापूर्वीच एम डी ड्रग्ज प्रकरणात मांजर्डे येथील प्रसाद मोहिते याला अटक केली आहे. त्याच्या ज- घराजवळील शेडमध्ये कच्चा माल बनवून तो इरळीला पाठवला जात होता. मुंबई पोलिसांना हे कनेक्शन प्रसादला अटक करूनही लक्षात आले नाही. त्यांनी केवळ इरळीत कारवाई केली. मुंबई पोलिसांच्या कारवाईनंतर सांगली पोलिसांवर नामुष्कीची वेळ आली होती. अखेर सांगली पोलिसांनी बाजी मारत मुंबई पोलिसांना धक्का देत पर्दाफाश केला. पोलिसांनी घरावर गुप्त पाळत ठेवत हे प्रकरण उघडं केलं आहे. प्रसाद मोहितेला मुंबई पोलिसांनी पकडल्यानंतर इरळीत छापा मारला. त्यानंतर इरळीतील मुख्य सूत्रधार प्रवीण शिंदे राहणार बलगवडे याला अटक केली. प्रसाद मोहिते हा प्रवीण शिंदे यांचा मेहुणा आहे. मुंबई पोलिसांच्या ताब्यातील प्रसाद मोहितेच्या घराजवळील शेडवर छापा मारून त्याच्या वडिलांकडे पोलिसांनी चौकशी केली तेव्हा प्रसादने त्यांना द्राक्ष बागेसाठीच्या औषधाचा साठा शेडमध्ये ठेवल्याचे त्यांना सांगितले, अशी माहिती मिळाली.